नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं balasaheb dudhale आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण आपल्या ज्या कोंबड्या आहेत त्या कोंबड्या चाललेल्या आहेत संभाजीनगरला. जेवढ्या कोंबड्या आहेत तेवढ्या कोंबड्या आपण विकलेल्या आहेत 500 रुपये दराने. तर मित्रांनो, पकडण्यासाठी बघा किती कसरत करावी लागते. कोंबड्या जी जागा आहे त्यामध्ये कोंडलेल्या आहेत आणि त्यामधून एक एक कोंबडी पकडून आपण त्या पकडत आहोत. तर मित्रांनो बघा, काही कोंबड्या बाहेर आहेत, तर ह्या कोंबड्या ऑटोमॅटिक खायला टाकल्याच्या नंतर आतमध्ये जातात आणि आपण ते प्रयत्न करीत आहोत की आतमध्ये खायला टाकून त्यांना आतमध्ये आणण्याचा. तर मित्रांनो, जवळपास 100 ते 150 नग आहेत, नर आणि मादी दोन्ही पकडून. तर मित्रांनो, अशा प्रकारे ह्या सगळ्या कोंबड्या एकाच ग्राहकाला आपण दिलेल्या आहेत. तर मित्रांनो, नवीन एक कुक्कुटपालन फार्म चालू आहे, त्यासाठी बघा या रिक्षामध्ये मस्त खाली गवत टाकून थोडं पाणी असं पाण्याचा शितोडा देऊन त्यावर त्या कोंबड्या ठेवलेल्या आहेत. त्यांना कुठलीही इजा न होता त्या कोंबड्या व्यवस्थित जावा, कारण संभाजीनगरचं जे ठिकाण आहे ते थोडं लांब आहे. तर मित्रांनो पहा, आपण त्या शेडमधून या शेडमध्ये कोंबड्या इथं शिफ्ट केलेल्या आहेत, म्हणजे त्यांचे पाय बांधून इथं आपण ठेवलेले आहेत आणि इथून काउंट करून त्या रिक्षामध्ये आपण टाकत आहोत. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण संपूर्ण जो कुक्कुटपालनचा फार्म आहे तर यामधील कोंबड्यांचे जेवढेही नग आहेत तेवढे आपण आज विक्री केलेले आहेत, कारण आपल्याला इथं शेडची नवीन उभारणी करायची आहे, त्यासाठी आपण ह्या संपूर्ण कोंबड्या दिलेल्या आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, व्हिडिओ कसा वाटतोय कमेंट करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, ह्या कोंबड्या पकडत असताना बघा अवतार कसा झालेला आहे आणि कोंबड्या पकडायच्या म्हणलं तर खूप अवघड असतं मित्रांनो. गावरान जातीच्या कोंबड्या ह्या खूप चपळ असतात. तर बघा, जे सर आहेत त्यांचं पण पूर्ण डोकं बघा कसं म्हणजे असं मातीने भरलेलं आहे आणि आता संपूर्ण कोंबड्या जवळपास पकडायच्या झालेल्या आहेत. आता काउंट चालू आहे, तिथून आल्याच्या नंतर आपण इथं गेटपाशी त्या मोजून आतमध्ये सोडत आहोत रिक्षामध्ये. तर मित्रांनो पहा, अशा प्रकारे हे आपलं छोटंसं कुक्कुटपालन जे आहे तर यामध्ये जेवढ्याही कोंबड्या होत्या त्या आज आपण दिलेल्या आहेत. तर आता आपण नवीन शेड उभारणी झाल्याच्या नंतर संपूर्ण यामध्ये नवीन लॉट टाकणार आहोत, कारण इथं आपण पहिल्या वेळेस बाहेरून कोंबड्या इथं विकत आणत होतो. तर मित्रांनो, आता आपणच जे पक्षी आहेत ते इथंच तयार करणार आहोत आणि संपूर्ण कुक्कुटपालनचे ज्या कोंबड्या आहेत बघू शकता की आपण या रिक्षामध्ये भरल्याच्या नंतर कशा एकदम बसलेल्या आहेत आणि त्यामध्ये त्यांना इजा पोहोचू नये म्हणून खाली असं गवत टाकलेलं आहे आणि त्यावर गरमी असल्यामुळं पाणी मारलेलं आहे. तर मित्रांनो, इथून डायरेक्ट संभाजीनगरला ह्या कोंबड्या जाणार आहोत.
तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत संभाजीनगरमध्ये. बघू शकता ह्यांचं हे कुक्कुटपालनचं फार्म इथं नवीनच प्लॅन चालू आहे. तर अशा प्रकारे ह्यांनी नियोजन केलेलं आहे आणि आपण डायरेक्ट यांना पोहोच केलेल्या आहेत कोंबड्या. म्हणजे त्यांनी कोंबड्या आपल्यापासून ज्या घेतल्यात तर त्यांचंच रिक्षा भाडं वगैरे आहे, पण आपण त्यांच्यासोबत आलो होतो कारण ते नवीन आहेत त्यामुळं. तर मित्रांनो, आता ह्या कोंबड्या बघू शकता की यामधील एकही कोंबडी म्हणजे दगावली नाही किंवा काही प्रॉब्लेम नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे ह्या कोंबड्या संभाजीनगरमध्ये आपण आणलेल्या आहेत आणि ह्यांचं जे फार्मचं नियोजन आहे तर मित्रांनो पहा, ह्यांच्याकडं असं जबरदस्त नियोजन आहे, पाण्याचे व्यवस्थापन वगैरे चांगलं आहे. आणि आपण ज्या कोंबड्या आणल्या होत्या त्यांच्या पाय सोडून यामध्ये आपण ह्या कोंबड्या सोडणार आहोत. तर बघा मित्रांनो, कोंबड्या लगेच या जे नवीन ठिकाण आहे यामध्ये ह्या म्हणजे कशा फिरत आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारचं आपलं हे कुक्कुटपालन तुम्हाला कसं वाटतंय कमेंट करा. आणि ह्या कोंबड्या बघा आणल्याच्या नंतर असं कोंबड्यांना वाटतं की आपलं जुनंच शेड आहे, त्यामध्ये सगळ्या अशा म्हणजे एक प्रकारच्या मिक्स झालेल्या आहेत आणि यामध्ये फिरत आहेत. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती नवीन असाल तर जाता जाता चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन टॉपिकसह. तोपर्यंत नमस्कार.